मित्रांनो, मी असं आता कातवनात आणि थंबनेल बघून तुम्ही म्हटलं ह्या काय विषय गणपतीच्या ह्याच्यात ह्यो चिकनचा आणि ह्या असा काय इला. तर कसो विषय आहे, आधीपासून ना उंदीरको केलो जाता, एका उंदीरको म्हणतात, तर तो केलो जाता. तो आता कोणाचा आता वाकडी म्हणतात बाबा की उंदराचो मान हा, पण त्या उंदराच्या नावावर हेंका चिकन खाऊ का गया म्हणून ह्यो असो विषय ठेवलेलो हा, तो माकाही माहिती नाही हा. पण आज उंदीरको असा आणि मी आता जातोय. आता आपल्या वाडीत ना वरती एक घर आता, त्या घरामध्येच्या तकडी मागच्या एका केला जाता. तर काय काय कसा कसा असता सगळं तुमका ह्या व्हिडिओत दाखवतलंय. हवाही लागली, हे बघा ही चढ ना पूर्ण. चला कातवण बघून घ्यावा. हाय गे, वय झाला वाटता, हवाही लागलाली आहे ना. आता आपल्या आत जाऊचा. मस्त की दोन्ही बाजूक अकडी पण शेती असा, ह्या साईड का पण शेती असता, भारी वाटतं. आणि हे भेंडे होते बघा. वाटे असतात ना कशी हा वाट बघा ही मस्तपैकी दोन्ही साईड का हिरवळ. आता जरा हवाळी खंय वायच कमी झाली. आता आता मग तुमका काय म्हणवतं उंदीरको आता ह्यो कसलो नक्की काय विषय आहे तो माकाही माहिती नाही हा, पण माका तरी असं वाटतं की असा माणसांका ह्या खाऊ गावाक होया, कारण श्रावण वगैरे पाळलेलो असता, उंदीरक्याच्या निमित्तान तेवढा तरी होऊन जाता. मग त्याच माणसांमधलो मी एक आहे, म्हणून मी इलय उंदीरक्यासाठी. असे वाडीतली जी घरं असतात त्या घरांमधनं असे पैसे घेतले जातात एक ठराविक रक्कम, आणि ती एकत्र मिळून थंय केला जाता. तर चला थंय जाऊया. मस्त की साफसफाई चालली हा. हे आपले सगळे गावातले, हे वर बघ रे राजू बाय, बारीक करण्याचं काम चालू हा. हे बनवतले थंयत ना मागे तो या खोबरा किस्ता. हे बघा जोरा शोरात तयारी चालू असा. कांदो बघा ह्यो तर सांगा, माणसं बघून घ्या आमची संख्या. आज आपल्या दुपारपर्यंत वया तसं जरा पटापट या कर. हे बघा लसूण सोलून ठेवलेली आहे. मुंबईपासूनचे पण सगळे आमचे इले धामा इले कधी रे. ह्यो कोण बारको?
देवेंद्र जोईल.
हा हा हा,
नवीन बुवा होणार तो, नवीन बुवा.
बुवा तयार होतात.
पुढच्या पिढीत बुवा तयार होणार.
कांदो काटतो. ही बघ, काटतो काय नाही बघ, दाखव.
रडतं कशा ग? काय रे उम्या, रडतं काय? तेव्हा कांदो कापता झोमता. थांबला, तुमच्या मनात पण प्रश्न येईल असत की नक्की उंदीरको म्हणजे काय, तर आपण जाणकारांका जरा विचारून घेऊया. ही सगळी आपल्या गावातली मंडळी असा, तर नक्की जरा आमच्या एका सांगा सबस्क्राईब, उंदीरको म्हणजे नक्की विषय काय असता?
उंदीरको विषय म्हणजे असं असा, पूर्वीच्या काळामध्ये गेले 2-3 पिढी म्हणा किंवा त्याच्या आधी ज्यावेळी हे डॉक्टर उपचार नव्हते त्या काळामध्ये उंदीरकोची प्रथा म्हणजे ही जे आयुर्वेदिक जे सर्पदोष जे होणारे विषारी सर्पदंश जनावर असतात त्यांना औषध उपचार पेशंटला करणारे जे मांत्रिक किंवा हे आयुर्वेदिक डॉक्टर असायचे म्हणजे त्यावेळचे, तर ते ते त्यावेळी औषध उपचार करून पेशंट बरे करायचे. आणि ते मांत्रिक असल्यामुळे ते मंत्राच्या द्वारा आणि आयुर्वेदिक औषधाच्या द्वारा ते पेशंट उतरायचे आणि पेशंट बरे करायचे. अशा प्रकारे त्यांची ही एक मंत्र तांत्रिक म्हणजे मंत्र म्हणण्याची त्यांची ही पद्धत. आणि त्या मंत्राद्वारे आज उंदीरक्याच्या दिवशी ते त्या ठिकाणी वारुळाच्या ठिकाणी जाऊन त्या सर्पदोषात म्हणजे सर्पदोष होऊ दे किंवा कुठच्या प्रकारचे, पण ते प्रख्यात नाग या वारुळाच्या ठिकाणी जाऊन त्या ठिकाणी आपले जे काय शिष्टाचार विधी असतात त्या ठिकाणी ते करतात आणि त्या ठिकाणी जाऊन मंत्र पठण करून त्या ठिकाणी तो पूजन करतात आणि त्या वारुळाची पूजा करून, ज्या नागाची पूजा करून, जर म्हणजे त्यांच्या समजुतीप्रमाणे नाग या वारुळामध्ये असतो आणि त्या नागाची पूजा मंत्रपठण करून त्या वारुळाची पूजा करून ते त्या ठिकाणी एक भक्ष्य म्हणून एक गावठी कोंबा, कोंबा म्हणतात म्हणजे कोंबडा हा ठिकाणी तो बळी देतात, त्या वारुळाच्या ठिकाणी बळी देतात आणि त्या ठिकाणी तो त्यांची विधी ते आटपून त्या ठिकाणी ते त्या कोंबा दिलेल्याच्या ठिकाणी म्हणजे बाजूच्या ठिकाणी कुठेतरी जाऊन ते शिजून ते मटण आपण ते मांत्रिक लोक किंवा त्या संघटनेत असणारे, त्या मांत्रिकाबरोबर असणारे लोक त्या ठिकाणी ते मटण खातात.
कोंबा, हा, कोंबा म्हणतात त्याका, नाही?
ते सुद्धा आपल्या घराच्या आतमध्ये म्हणजे चौतुरेच्या आतमध्ये ते खायचं नसतं. आणि जेणेकरून जे मासिक पाळी म्हणजे MCची म्हणतो आम्ही, मासिक स्त्रिया होणारे ज्या स्त्रिया असतात किंवा उमेदीत येणारे पोरी पोरी असतात त्यांनी ते मटण खायचं नसतं, असं त्याची ते एक भावना म्हणजे
म्हणजे आधीपासून चालत इलेली असा, हा.
आलेली आहे. त्यानुसार ते फक्त पुरुष आणि मासिक पाळी MC गेलेली अशीच माणसं ते मटण
ते खाऊ शकतात. हा.
घे बरोबर.
तांत्रिक आमचो अकडी आहे बघ.
मजा म्हणून हा सण गणपती बरोबर साजरा केला जातो.
बरोबर. नाही, खूप छान अशी माहिती मिळाली. म्हणजे जो उंदीरक्याची जी आपण म्हणायचा फक्त उंदीरको म्हणजे काय.
लक्ष्मण पांडुरंग जोई हे आमचे मांत्रिकाचं शिक्षण घेऊन त्या ठिकाणी आमच्याबरोबर उंदीरक्याला ते चांगलो आम्ही सांगतो त्याप्रमाणे, आम्ही नाही ते सांगतात त्याप्रमाणे त्या ठिकाणी वारुळाच्या ठिकाणी जाऊन मंत्र म्हणून मंत्रपठण करून ते जे विधी असतात त्या विधी करतात आणि त्या ठिकाणी कोंबा देतात आणि ती सगळं मांत्रिकाची विद्या जी आहे ती यांनी जवळजवळ 25 वर्षापूर्वी संपादन केलेले आहे.
बरोबर.
आणि ते सरपटणाऱ्या जनावर जे माणसाला चावतात आणि आयुर्वेदिक औषधे दिली जातात त्या ठिकाणी ते माणसाला पाणी घालायचं असतं विषार उतरल्यानंतर ते
म्हणजे बघा, ह्याच्यातनं तुमका आपण समजला की जर कोणाक काय औषधं वगैरे हवे असेल तर तुम्ही डायरेक्ट कॉन्टॅक्ट करू शकतास. आणि दुसरं विषय, जर थंय वारुळाच्या थंय जाऊन जी पूजा करूची असतात, तर माका उशीर झाल्यामुळे ती ह्या व्हिडिओमध्ये दाखवता येईल नाही, पण काय कसा केला जाता ही छान अशी माहिती तुमका मिळालेली असा. आणि धन्यवाद, खूप छान माहिती दिलास. आता पुढची जी काय प्रोसेस असा ही जा बनवतात कोंब्या बिंब्याचा, तर सगळ्या तुमका ह्याच व्हिडिओत बघूक मिळतं. त्याच्यामुळे व्हिडिओ खंयच स्किप करू नको, व्हिडिओ संपूर्ण बघा. पोरगो बघून घ्यावा, पसंत असलो सांगा. नाही, पाहुणे पाहुणे इलेत, पोरगो मधला बघून घ्या, पसंत आहे ना?
नाव काय तुझ्या?
हे नाव सांग.
कोणाक पसंत नाही तो इथे.
बघू शकता चूल वगैरे पेटवलेली आहे, मस्त ही कढई ठेवली आहे, लोखंडाची कढई, माहिती ना कसली गरम होता ती. आणि हो बघा आता वाटपाचो जो कांदो हा, तर आता ह्या बघा ह्यो कांदो ह्याच्यात भाजून घेतला, तेल बिल सगळं आणून झालेलं आणि तकडी अजून बारीक करूचा काम चालू हा. कुत्रे इलेत बघू गत, वास लागलो त्यांका. ते बघा आता हय आता कांदो वगैरे भाजून घेतला, तुमका दाखवते आता जसा काय होत तसा. मगाशी बघायला असता तुमचा बॉयलर होता आणि ह्या जा आपण थंय वारुळ्याच्या थंय जा देता तावाला असा गावठी.
गावठी.
एका भोंगा भोंगा म्हणतात ना?
बंगा बंगा.
बंगा बंगा, हा बंगा म्हटलं जातं आमच्याकडे. आता व्यवस्थित साफ करून बारीक करून घेतलेला आहे बघा. वाटपासाठी खोबरा पण एवढा किसलेला, केवढा खोबरा आता बघा, म्हणजे किती वेळ गेलो असं तुम्ही विचार करू शकतास. घाल तो ह्यो बघा मस्तपैकी कढई झाली गरम असा आणि त्याच्यावर कांदो घालून घेतलेलो हा. आणि ह्या सगळ्या जेवण ना ह्याच्यात बायका कोण बनवत नाही, असे सगळी पुरुष मंडळीच असतात. ही सगळा कांदो कापण्यापासून तर सगळा काम ही पुरुष मंडळीच करतात.
बायकांचा हातच लावत नाही.
नाही का ह्या करूक नाही, कारण ह्या कसा थोडंफार देवाचो विषय आहे हो. आणि बायकांका ह्या खाऊक पण नाही हा.
मांत्रिक.
मांत्रिक हे आमचे मांत्रिक आता गावातले. कोणा काय सापा बिपाचो काय असो दंश बिवश काय तुमका औषध बिवषध देतास ना, तर औषध बिवषध काय हवे असतात तर ता तुम्ही सांगा, मग आपण तुमका कॉन्टॅक्ट नंबर त्यांचा शेअर करूया.
हो हो.
अजून वेळ लागता, त्याच्यामुळे व्यवस्थित परतून वगैरे घेऊन देत. कांदो लाल झालो की सगळा तुमका दाखवतो. कारण हा बघा किती साधा सुद्धा नाही, कारण एवढा बनवूचा त्याच्यामुळे भरपूर कांदो. ह्यो कांदो भाजून झाला एका आता बाजू काढूचा लागत. बघा अकडी पण कांदो असा, खोबरा असा, तेल पण घेतलेला घेतो ते बघा याच्यात.
पण हय जा आपण बनवतो ना, ह्याची टेस्ट अप्रतिम असता, कारण आपण दरवर्षी येतो त्याच्यामुळे त्या ह्याच्यावर सांगते तुमका. फक्त आज ह्यावेळी वर्षी तुमका व्हिडिओ करून दाखवतोय. जबरदस्त अशी टेस्ट लागते याची. घेतो ते बघा याच्यात. पण हय जा आपण बनवतो ना, ह्याची टेस्ट अप्रतिम असता, कारण आपण दरवर्षी येतो त्याच्यामुळे त्या ह्याच्यावर सांगते तुमका. फक्त आज ह्यावेळी वर्षी तुमका व्हिडिओ करून दाखवतोय. जबरदस्त अशी टेस्ट लागते याची. त्यातला जेव्हा पाणी मुरान गेला सगळा, तर त्याच्यानंतर ह्या जा खोबरा ठेवलेला, तर खोबरा घालून आता परतवून घेता, कारण आपल्याकडे जा बनवतात, जापर्यंत मालवणी वाटाप त्याच्यात पडत नाही तोपर्यंत एका टेस्ट येत नाही.
पाणी मुरून जाऊ काय.
आता माहीत आहे वाटाप बनवू किती वेळ लागता. आता मगासून नाही म्हणशाल तरी 10-15 मिनिटं होऊन गेली, तरी पण अजून वेळ लागतलो आहे बघा. ह्या कढईतला आता टोपा दिल्यावर केवढासा वाटता बघा. तर ह्या आता झालेला, आता असाच याच पद्धतीने ह्या सगळा करून घेऊया आणि त्याच्यानंतर तुमका येऊन भेटूया. ह्या जो बोंबाचा कोंबडा, जा गावठी कोंबडा म्हणताव ना, तर आता ह्या याच्यात जो रस्सो वगैरे करत ठेवलेलो आहे बघा. आणि ह्यो खाऊची आता तुमका डिश दाखवतोय, वाटी बिटी घ्यायची नाही बघा. ही करटी आहे, आताच आपण ह्या किसान घेतलेला, आता ह्याच्यातनच खावायचा. आता आता खाताना पण तुमका दाखवतला. मस्तपैकी होऊन देत तयार. बाबूच्या दी डायरेक्ट तोंडात दी, पेल्यात होतीत राहू नको. छे आमका तूच बघ, तूच बघ, तुका तूच जाणकारस.
मी नाही खातलं.
हा मग उम्याक दे. उम्या, फक्त फोड शिजली आहे काय बघ, टेस्ट बिस्ट काय, मीठ बीट बघ काय ता गरम असतं.
शिजली का बघ.
टेस्ट करून बघितला होता, थोडासा मीठ कमी होता, तर बाई टाकून घेता आणि आता मस्तपैकी वडूया.
हा, कोंबड्याचा रसा.
कोंबड्याचो, गावठी कोंबड्याचो रस्सो. ही डिश घेऊया आपण मस्तपैकी.
खाताना फोटो काढ.
हे जे ह्याच्यातनंच खावची मजा. कोंबाचा जा मटण हा आता शिजलेला मस्तपैकी, कलर बघू शकतास तुम्ही, झणझणीत झाला. काही झाला ना झणझणीत?
होय, झणझणीत झालं.
हा बघा मस्तपैकी.
बघा बघा सांग.
बघू शकतास तुम्ही, कलर वरनाच तुमका समजात कसला झाला असतला आता. आणि गावठी कोंबडा म्हटल्यावर टेस्ट त्याची जबरदस्तच असतली.
वेगळीच असते.
चला आता हे हे बोलूया, माणसा बोलूया आपली.
खाऊ सुरुवात करा.
आता उम्याक चांगले देव काय.
आता वर्ष गरम आहे.
आणि करटीतच खाऊची मजा काय रे उमे?
करटेशिवाय मजा ना.
मजा नाही. तर चला सुरुवात करूया.
वेगळीच चव असतं.
बास. हा बघा मस्तपैकी.
भाई मग ह्या भांडा घेऊन येते.
भांडा मग.
<laughs> झणझणीत मस्त. ते बघा सगळेजण तुमका ह्याच्यातनच घेतले. आम्ही असंच खातो काय रे, वाटीये बिटीये नको.
असंच खातं.
असंच काहीतरी एका रोज
Cheers.
विलास नसता, परखस नानाचा कोण नसता का?
असा. मस्त झणझणीत झालो हा, एक नंबर. डबो भरलेलो पण दाखव खाली.
एका म्हणतात बॉम्ब पुजून बाहेर खाल्लेला रसा.
बाहेर खाल्लेलो.
बाहेर खाल्लेला आणि घरात खाणार ते आम्ही हे काढलं काय घरात खाणार शूट झाला नाही.
चालू केला. ह्यो फक्त बाहेरच खालो जाता.
हा रस्सा खाल्लो जाता. हा वारूळ पूजून मांत्रिकाने मंत्राद्वारे तो पूजन करून कोंबा कापला जातो आणि त्याचा रसा हा बाहेर खाल्ला जातो.
नुसते मस्त की चुस्की घेत आमा. ए आमा, झालो कसो सांग तरी. एक नंबर ना, झणझणीत.
आम्ही खाल्यान काय?
नाही, आमान खाल्यान तर आमान खाल्यान.
आकडे मार माझे.
भाई, तू का तू खाला टेस्ट नाही ना, तू करतच नाही ना?
आकडे मार फोटो.
हा हा ए हा, सांग सांग कसं झालो सांग.
बरोबर सांगायचं.
पी आधी.
पिऊन देखो ना.
मस्त ना, सगळं लागला ना? अच्छा अच्छा आहे, एक नंबर हुआ है.
हा हा.
तर मस्तपैकी सगळ्यांनी मजा उठवल्यानी हा.
देखो.
हो बो. ही काय सातवी का आठवी आहे ही करटी काय रे? हा, एक माणूस तगडी बसलो लांब, हे उठतच नाही हा, मगासपासून हा, सुरुवातीपासून बसलो होतो. मोठं टोप ठेवलेलो हा तापत आणि त्याच्यात आता तेल घातल्याने मस्तपैकी.
तेल घातला.
आणि सगळ्या बघा, गरम मसालो, मसालो, कांदो, लसूण, टोमॅटो आणि ह्या वाटाप.
भाजका मसाला.
भाजको मसालो सगळा घेतलेला व्यवस्थित.
एक टोप, आणखी एक टोप.
समजा तो साफ केलेला होता त्या चिकन आहे घेऊन इले आहेत.
ते अशा अशा ढवळतो. असं आहे. ते गिरडीन टाकून ना दया करी.
कोण करतो बाया?
तू.
सगळा माका एकट्याकच एकट्याकच माका दिली.
तेल तापता आवाज इलो, आता कांदो टाकून घेऊया आणि परतवून घेऊया मस्तपैकी.
कांदो घातला हा?
हा, हे बघा, कांदो घालून झालो.
कांदो, लसूण.
आणि लसूण.
हा हा. दोन टोपाट.
आणि दोन ह्या केलेले आहेत, दोन टोपात करूसाठी. आणि परतून घेत आहे बघा.
राहणार नाही. टमाटो घालूया. आला पेस्ट आण.
हे पेस्ट घेऊन ये तिथे तिकडे बघ आता. टोमॅटो घालून घेतोय, थोडं दुसऱ्या टोपासाठी ठेवलेलो आहे, कारण दोन ह्याच्यात करूचा लागताला जास्त असा त्याच्यामुळे. आणि ही आला लसूणची पेस्ट किती घालून देते बघ.
हा, बरोबर बरोबर.
हे बघा, व्यवस्थित मस्तपैकी परतून घेतलेला.
वाटपासाठी वाटपासाठी.
ही जी रक्का घेऊन आता ही भिजून या टोपाक लावतलो ना, ती कशासाठी असता? टोप नंतर आता कसं जर तुम्ही चुलीर ठेवताच डायरेक्ट टोप असतो तो कसो पूर्ण काळो होतो आणि घाशी दगत जीव हैराण होतो. त्याच्यामुळे ही बघा ही जी रक्का ही आता पाण्यात मिक्स करून या टोपाक लावून घेतलो बघा. हे का काय म्हणतात पांड्या? आता ह्या जर लावतात तामान काय?
थामान थामान.
थामान. तर म्हणतात थोडक्यात थामान लावून घेता, मालवणी भाषेत थामान म्हणतात.
मालवणी भाषेत थामान.
आता लावून घेता. कसो चुलीवरची आग कशी गॅससारखी कंट्रोल करता येत नाही, त्याच्यामुळे टोप जळता. त्याच्यामुळे या बघा या असा लावून ठेवायचा, सुकल्यावर मग त्या व्यवस्थित होतला. जसा त्या टोपा केलेला हा त्या व्यवस्थित सगळा लावून घेऊन देत, म्हणजे टोप जळणार नाही.
चुलीवरच्या चुलीत येतात मनाचा.
हे बघा एका एका केलेला तो साईडने तुमका व्हाईट दिसत असतात. टोप हय ठेवतला आणि दुसरो टोप हा तो बघा ती दुसरी चूल आहे ना त्याच्यामध्ये. तशा प्रकारे हे दोन भांड्यात केलेले बघा चिकन, थोडा तकडी थोडा अकडी. आता पहिला तुमका एक पद्धत दाखवते आपली. आणि जा आपण मागाशी खाला आता बोंबाचो कोंबडो तो तो जो तकडी जाऊन सगळा ह्या करतात. ह्यो मसालो दे, ह्यो आपलो मालवणी मसालो.
हा, मसालो का? हा, मालवणी मसाला.
तो हे बघा मसालो कसलो हा तो, धूर येता जा आधी.
हे मालवणी भाजको मसाला.
ह्यो भाजको हा, ह्यो भाजको मसालो टाकून घेतला आपण.
हा, भाजको.
मसालो असा आणि आतमधली पेस्ट बघू शकतास तुम्ही कसली झाली आधी.
हा.
आणि हो तकडे आग पेटवता दुसऱ्या चुलीत.
चिकन मसाला घे.
चिकन मसालो द्या. आणि आता याच्यामध्ये चिकन मसालो आता घालून घेता. याच्यात कांदो, लसूण, टोमॅटो, आला लसूणची पेस्ट, आपलो मालवणी मसालो, भाजको मसालो, गरम मसालो आणि यो चिकन मसालो टाकून घेतलेलो हा.
हा.
मेन माणूस लक्ष्मण पांडव होईल आणि अमित
मेन माणूस.
हा, चालू.
सूर्यकांत होईल आणि राजाराम काय.
आणि या बघा या चिकन हा टपातला चिकन हा आता पूर्णपणे टाकून घेता त्याच्यात. जा घालून घेऊन ये पाठी फक्त. या बघा आता व्यवस्थित मिक्स करून घेतो, म्हणजे सगळं मसालो त्याका लागा गयो. फिर करूचा म्हणजे सोप्या काम नाही, कारण ती आग जी गरमी असताना ती सगळी ह्या करूनच ता करूचा लागता. आणि आमा दगडी चूल पेटवता, दुसरो टोप ठेवूचो तो. या बघा व्यवस्थित मिक्स करून घेतो, जेणेकरून कसं सगळं मसालो त्या फोडिंका लागा गयो. बघा आता सगळं व्यवस्थित सगळं मिक्स करून झालेला. आता याच्यात ठेवूया ताटली आणि आता थोडा वाफेर शिजाक देऊया.
हा, गुटली होऊन दे त्यांची.
ह्या बघा एवढा वाटाप आणि एवढ्याशा फक्त भांड्यात लावूचा, त्याच्यामुळे किती वेळ जातलो तो बघा. उमो लावून घेता, या सगळा वाटाप काढून या टोपात काढून घेत. जरा बाहेर गेलेलो आहे तर वाटाप तयार होऊन याच्यात घालून घेतला आणि बघा परतून घेतला आणि कलर वरनं तुमका समजत असत जरा आता घनघन झालाय बघा.
वाटाप झाला तयार.
तकडे आता तो तीच परत दुसऱ्याकडे करूचा ना उरलेला चिकन, तर त्याचा ह्या करतात. त्या बघा मस्तपैकी आपला चिकन तयार होता या.
किती पाकिटा लागली आहेत बघा. भांड्यान सगळी फोडून अशी अशी ही टाकूक बरी पडतात मग एकत्र केली की.
कुठं नाही तर घन होय, पुन्हा वांदे होती. आणि कोथमीर घाल आणि ह्या करून ठेव.
मस्तपैकी झालेला आहे बघा आपला, तयार झाला. दोन्ही टोप उतरून ठेवलेत. आता हे मस्तपैकी टेस्ट करूया याची हे बसून आणि नंतर डब्यातनं घेऊन घरात जाऊया, कारण वाटेकरी येऊचेच अजून. जेव्हा येतील त्याच्यानंतर वाटे येतात रे, त्याच्यानंतर मग आपण घेऊन जायचं. मंडळी हय जमली या आणि सगळ्यांचे वाटणे हय लागलेले बघा, डबे लागलेले आहेत आणि आता प्रत्येकाक वाटत जाणार.
याचा आधी एक कोथमीर वाट ना.
अरे खय खय हानीत राहतलो.
हाय चिकन नाही तर खळे टेम्पो एका जागेत काय तो टेम्पो बरोबर ना भांड्यांचा वाटून
ह्याच्यात कसं होतं याच्यात
आता माझ्या ह्याच्यात कसा टाकतो सांग.
भांडा घेतो.
अरे पण म्हणजे भाडा मोठा नाही त्याला.
त्याच्यात त्याच्यात हे गरम हात भाजायचे नाही तुझे. हा बघा दादा, त्याच्यात आणि एक टाकणे क्लिअर करून टाक, मी घेऊन जाते तो.
थांब थांब थांब, टाकतो वाईट.
आम्हाला हे देत
हे बघा
तोंड मोठा नको.
आता घरातली देणार आहे. ये थांब, याच्या पुढे घे, पुढे घे, पुढे घे, पुढे घे, थंय घे, थंय घे.
खाली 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 धर, खाली धर.
हे बघा
दांडे धर. हा.
एक तर बघण्याचं बघून नाही.
हा आमच्या वाटणीचो ह्यो डबो छोटोच होतो, तसो भरलो, म्हटलं काय जास्त गरज नाही, मी आणि पप्पाच खातला, तर त्याच्यामुळे ह्यो डबो घेऊन आता चाललंय खाली. तर असं होतो ह्यो उंदीरक्याचो विषय. तर तुमका व्हिडिओ आवडलो, कोणाकोणाक माहिती होतो, कोणाकोणाकडे उंदीरको ह्यो केलो जाता तर आपण सांगा, आणि तुमच्याकडे काय कशाक म्हणून केलो जाता, काय विषय असतात आपण सांगा. बऱ्याच जणांकडे गौरीच्या दिवशी पण मटण असता, तर आपल्याकडे असतं या गणपतीच्या बरोबर दुसऱ्या दिवशी. तर चला भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, जय सद्गुरू.